देशातल्या पहिल्या भारतीय सर्जनशीलता तंत्रज्ञान संस्था परिसराचं माहिती आणि प्रसारण मंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मुंबईत उद्घाटन. अठरा प्रकारच्या अभ्यासक्रमांना होणार सुरुवात. मुंबई हे शहर चित्रपट आणि सर्जनशीलतेची राजधानी असून हे सर्जनशीलतेचं जागतिक केंद्र बनेल, माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला विश्वास. सर्जनशील अर्थव्यवस्थेत भावी पिढी I I C टीच्या माध्यमातून आपलं योगदान देईल. ही संस्था मुंबईत उदयाला येणं हा महाराष्ट्राचा बहुमान, मुख्यमंत्री. मुंबईत झालेल्या पहिल्या जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषदेत अर्थात वेव्जमध्ये झालेल्या सर्व उपक्रमांचं फलित सांगणारा अहवाल प्रसिद्ध. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहार आणि पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर. बिहारमध्ये विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन, उद्घाटन आणि लोकार्पण. केवळ सभागृहाची नाही तर जनतेची प्रतिष्ठा राखणं सदस्यांचं कर्तव्य. आमदारांनी विधिमंडळाच्या प्रतिष्ठेला बाधा पोहोचेल असं वक्तव्य माध्यमांसमोर करू नये, विधानसभा अध्यक्षांची ताकीद. हातानं मैला उचलण्याचा प्रकार तातडीनं पूर्णपणे बंद करण्यासाठी सक्त सूचना देणार. सफाई कामगारांना घरं देण्याबाबत सरकार सकारात्मक, अजित पवार यांची विधानसभेत ग्वाही. राज्यातील अनुदानित शिक्षकांना अनुदानाचा पुढील टप्पा देण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. वार्षिक नऊशे सत्तर कोटी रुपयांची तरतूद, शिक्षणमंत्री दादा भुसे यांची सभेत माहिती. पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याला जबाबदार टी आर एफ अर्थात the resistance front संघटनेला अमेरिकी परदेशी दहशतवादी संघटना म्हणून केलं घोषित. अण्वस्त्र वाहून नेणारी क्षमता असलेल्या पृथ्वी दोन आणि अग्नी एक या लघुपल्ल्याच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांची ओदिशातल्या चांदीपूर इथून यशस्वी चाचणी. आणि हंगेरीमध्ये बुडापेस्ट इथं सुरू असलेल्या कुस्ती स्पर्धेत भारताच्या सुजित कलकल याची पुरुषांच्या पासष्ट किलो वजनी गटात फ्रीस्टाईल प्रकारात सुवर्ण पदकाला गवसणी.